हाय हाय सगळ्यांना हाय. खूप दिवसातून व्हिडिओ काढते, व्हिडिओ काढलेच नाहीत. जवळजवळ मला वाटते नवीन वर्षापासून व्हिडिओ आले नाहीत ह्या वर्षात. तर म्हटलं चला आज काढूया, आज वेळ काढला, कारण मुलं शाळेत आले की मोबाईल बघतात, माझं काम चाललं तोपर्यंत ती बघतात आणि माझं काम झालं की तोपर्यंत ती संपलेलं असते. मग विषय सोडून ते जाऊ द्या, उद्या करू उद्या करू उद्या करू. मग आत्ता वेळ भेटला, म्हटलं आता चला करूया. तर त्या दिवशी मी व्हिडिओ टाकला होता की आमच्या इथनं मिरवणूक गेलती. तुम्हाला म्हणलं ना अयोध्यावरून ती अक्षदा प्लस त्याची मिरवणूक होती. आणि हे तर आत्ता आमच्या इथं म्हणजे सगळीकडं आता गावोगावी वाटलं जाते रामाच्या अक्षदा. ह्याला लेमिनेशन करायचं बघा. रामाचं आता नवीन मंदिर झालेलं अयोध्याला, तर कधी योग येतोय असं प्रत्यक्ष अयोध्याला जाऊन बघायचं. तर म्हटलं चला तुम्हाला बी सांगूया की आमच्या इथं पण वाटलेत. त्या दिवशी मला मावशीचा फोन आलता, सोना आलेत का, म्हटलं येते. आणि त्या दिवशी नेमकं संध्याकाळीच वाटत होते. जय श्रीराम. दिसाय असंच दिसतंय छोटं, पण प्रत्यक्ष मोबाईलमध्ये किंवा टीव्हीत पण दाखवणार आहेत ना लाईव्ह, तर खूप भारी आहे. जय श्रीराम सगळ्यांना. तर आता ह्याला लेमिनेशन करून मी ठेवणार आहे. आणि ह्याच्यात आहे अक्षदा, आणि ह्याच्यावर सगळी माहिती दिली त्यांनी मंदिराची आणि श्रीरामाची. तर अगरबत्ती पण बघितली असेल तुम्ही, केवढी मोठी बनवली आहे, ते घेऊन चाललेत अयोध्येला. तर आज झालंय पावसाचं वातावरण, सकाळी भुरभुर येत होती, तर सगळीकडे असंच वातावरण असणार आहे. तर म्हटलं मी चिवला शाळेतनं घेऊन आल्यावरती म्हटलं चला दाखवूया. तर म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करूया. आणि आता संक्रांत असल्यामुळं साड्या पिको फॉलला आलेत, ब्लाऊज आलेत, तर चला तेवढंच आपलं पण मन गुंतून घ्यायचं. प्रत्येक काम असतं पण कामात आनंद घ्यायचा. चला म्हटलं घेऊया. मैत्रिणीचे ब्लाऊज आलेत, बॅगा झाल्यापासून त्यांचेसुद्धा फोन येतात की खरंच तुम्ही छान बॅगा शिकवल्यात, त्यासुद्धा ऑर्डर घेतात आणि ग्रुपला पण फोटो टाकतात आम्हाला की असे असे शिवले, एवढी प्राईस तेवढी प्राईस. चालते म्हटलं करत राहावा. चला तोपर्यंत बाय सगळ्यांना.